मुंबई गोवा महामार्गाची अवस्था फार दयनीय झालेली आहे आज परशुराम घाटामध्ये अ कोसळलेली आहे आणि हा रस्ता कधी वाहून जाऊ शकतो अशी परिस्थिती आहे गेल्या अनेक वर्षापासून मी मुंबई गोवा महामार्गा संदर्भात आवाज उठवत आहे एकदा उग्र आंदोलन केल्यानंतर दीड महिना जेलमध्ये देखील गेलेला आहे परंतु आज ही परिस्थिती आलेली आहे की निकुष्ट दर्जाच्या कामामुळे मुंबई गोवा महामार्गाला ग्रहण लागलेला आहे आणि हा महामार्ग या ठिकाणी निघून जाऊ शकतो अशी परिस्थिती आहे त्यामुळे या संबंधित ठेकेदारांवरती कारवाई व्हावी त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावेत आणि चांगल्या पद्धतीचा उत्तम प्रतीचा हायवे आम्हाला मिळावा ही परिस्थिती मुंबई गोवा महामार्गाची आहे तशीच या कशेरी तशी बोगद्या देखील आहे संपूर्ण आतमध्ये कॉन्क्रीट अस्तरीकरण असताना नुसत्याच त्या ठिकाणी बोगदा खोदलेला आहे तो लीक आहे कधी ढासू शकतो अशी परिस्थिती आहे आमच्या कोकणाकडे बघण्यासाठी कुठल्याही लोकप्रतिनिधीनं वेळ नाही संसदेत प्रश्न मांडायला वेळ नाही आणि या हायवेकडे लक्ष द्यायला वेळ नाही सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी या हायवे संदर्भात मोदींसमोर विचार मांडलेले आहेत जागर यात्रा काढलेली आहे आता ही जी परिस्थिती आहे ही परिस्थिती साहेबांसमोर मांडू आणि आमच्या आंदोलनाची पुढची दिशा या ठिकाणी ठरवू